आज आपण मस्त चविष्ट अशी गवारीची sukhi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. Gavarichi bhaji तर तुम्ही खूपदा बनवली देखील असेल आणि खाल्ली देखील असेल, पण जर तुम्ही या पद्धतीने एकदा Gavarichi bhaji बनवली की प्रत्येक वेळी तुम्ही हीच पद्धत वापरणार याची मला खात्री आहे. बनवायला सोपी, झटपट तयार होते आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर इथे मी पाव किलो गवारी घेतले, स्वच्छ निवडून आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. त्यानंतर आपल्याला हे स्वच्छ धुवून देखील घ्यायचं आहे. तर बाजारामधून गवारी आणताना कोवळीच आणा, म्हणजे छान चवीला लागते. तर इकडे मी कढई गरम करण्यासाठी ठेवले. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपण 2 टेबलस्पून इतकं तेल घालायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपण आता लगेच पाव चमचा मोहरी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडली पाहिजे, तर त्याचा जो फ्लेवर आहे तो भाजीमध्ये खूप छान लागतो. तर इथे मी जिरे आणि मोहरे एक अर्धा मिनटं परतून घेतले तेलामध्ये. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मध्यम आकाराचा कांदा, अगदी बारीक चिरलेला. तर आता हा जो कांदा आहे तो आपण एक 2 ते 3 मिनटं लो मिडियम गॅसवरती हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर यामध्ये आपण जास्तीचे मसाले नाही वापरणार, तरी देखील आपली जी भाजी आहे ती अगदी चवीला छान लागते. तर हे बघा, कांदा हलकासा मऊ झाला आहे, हलकासा सोनेरी रंग आला गेला आहे. आता यामध्ये आपण जी निवडून घेतलेली गवारी होती ती घालायची आणि आता ही जी गवारी आहे ती आपण कांद्यासोबत अगदी 2 ते 3 मिनटं चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे गवारी अजून चवीला खूप छान लागते. तर यामध्ये आपण जास्त पाण्याचा वापर नाही करणार आहोत, त्यामुळे अशी गवारी चांगली परतून घेतली की तेलामध्ये पाणी कमी लागतं आणि त्यामुळे भाजीची चव देखील दुप्पट होते. तर इथे बघा, मी 2 ते 3 मिनटं गवारी छान तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तर आत्ताच यामध्ये मी चवीपुरतं मीठ देखील घालते. मीठ आत्ताच घातलं की काय होतं, मिठामुळे भाजीला पाणी सुटतं आणि भाजी लगेच शिजण्यास मदत होते. तर आता यावरती झाकण ठेवून आपण 1 ते 1.5 मिनटं याची वाफ काढून घेऊया. तर इथे मी 1 ते 1.5 मिनटं भाजीला छान वाफ काढून घेतलेली आहे. तर भाजीला वाफ काढून घेतले त्यामुळे ही जी गवारी आहे ती छान मऊ झाली, तुम्ही बघू शकता. त्यामुळे इथे आपण पाणी जास्त नाही घालणार आहोत. तर आता यामध्ये आपण घालूया पाव चमचा हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड घालायचे.
आणि एक मोठा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही इथे वापरू शकता. तर आता हे जे मसाले आहेत ते आपण एक अर्धा मिनटं गवारीसोबत छान मिक्स करून घ्यायचे, त्यामुळे मसाल्याचा जो कच्चापण आहे तो कमी होतो. जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. आणि पुढं जे बेल आयकॉन आहे ते देखील दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी माझ्या रेसिपीज अपलोड करेन तेव्हा त्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे बघा मसाले मी छान परतून घेतलेत. आता यामध्ये फक्त आपण पाव वाटी इतकं पाणी घालायचं आहे. तर कोणत्याही सुक्या भाज्या शिजवताना जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, त्यामुळे त्याची चव कमी होते. त्यामुळे शक्यतो सुक्या भाज्या शिजवताना पाण्याचा वापर कमी करा. तर आता यावरती झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घेऊ. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत, भाजी छान अशी शिजली गेले, मसाल्यांचा घमघमाट सुटलेला आहे. अगदी सोप्या साध्या पद्धतीने आपण ही भाजी बनवले तरी देखील अगदी रुचकर लागते. तर या भाजीची चव अजून दुप्पट करण्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. त्याचबरोबर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे आता आपण मिक्स करून घेऊ. तर आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली मस्त झणझणीत चविष्ट अशी गवारीची sukhi bhaji तयार झालेली आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी जर काही बनवायचं म्हटलं तर अशी Gavarichi bhaji तुम्ही नक्की बनवून द्या, डबा खाणारे तुमच्यावर खुश होतील. तुम्ही देखील या पद्धतीने ही Gavarichi bhaji नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.